जिंतूर येथे मुस्लिम कार्यकर्त्याचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सुमेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते आज दिनांक 6 ऑक्टोबर 2023 रोजी जिंतूर येथील मुस्लिम कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. जिंतूर येथील बामणी प्लॉट भागातील मुस्लिम कार्यकर्त्यांनी माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब व आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जिंतूर येथील शेख अकील, आसिफ खान, आझम खान, शेख राजेक, अब्दुल सत्तार, शेख सोयब, शेख शाकीर, शेख सोहेल, मिर्झा आबिद बेग यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी आमदार मेघना साकोरे बोर्डीकर, विधानसभा प्रमुख डॉक्टर संदीप दराडे, अल्पसंख्याक मोर्चा मराठवाडा प्रमुख मोहम्मद हकीमभाई, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मतीन तांबोळी, आबासाहेब केतरे, सुधाकर जाधव, शिवाजी कदम यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.